संकासुराचा खरा नाव काय ते? हयग्रीव. खूप खूप वर्षापूर्वी हयग्रीव नावाचा एक असुर होऊन गेला. त्यांनी काय केला? ब्रह्माच्या हातातून चारी वेद पलवला आणि दूर समुद्रात एका शंखात जाऊन लपला. तो शंखात जाऊन लपला म्हणून त्याचं नाव हा.
संकासुर. मग पुढं?
मग विष्णूंनी ते पलवलेले वेद परत घेऊन यायला दशावतारातला पहिला अवतार घेतला. कुठला?
मत्स्य अवतार.
हा, बराबर. मग विष्णू परत समुद्रात गेला आणि त्यांनी संकासुराचा वध केला. चारी वेद परत ब्रह्मदेवाकडे. इकडे ये, बस. तुला माहितीये संकासुरांनी ते चारी वेद का पलवले?
का?
कारण त्या वेदांमधला सगळा ज्ञान त्याला आपल्यासारख्या तलागालातल्या लोकांपर्यंत पोचवायचा होता. किती काळजी ना आपली त्याला.
हो.
अरे म्हणून असुर असून पण आपण त्याला देव मानतो, त्याची पूजा करतो. शिमग्यात देवाच्या आधी संकासुराची पूजा होते, समजला?
हो.
इसरू नको हा कधी.
हम्म.
<laughs> आले मी आरतीचा ताट घेऊन.